म्हणजे स्पेशल गिफ्ट देते मम्मी पप्पांसाठी, त्यांच्या घरासाठीच. मम्मीचा बड्डे पण येऊन गेला, काही घेतलं नाही आणि पप्पांचा पण आता येणारच आहे. तर विचार केला दोघांचा मिळून काहीतरी एक गिफ्ट घेऊया, मोठा असा गिफ्ट घेऊया आणि फर्स्ट टाईम लाईफमध्ये घेते. मी यांच्यासाठी खूप गिफ्ट घेतलेले आहेत आणि आता मम्मी पप्पांसाठी एक घेऊया स्पेशल आणि खूप स्पेशल असेल आज. कसं वाटलं गिफ्ट?
लय भारी. इकडं बघ. हो.
जेव्हा चालू होईल बघतील तेव्हा बरं वाटेल. चला.
मला पण नाही माहिती तर.
घाबरलेले.
बर्थडे गिफ्ट बाबांचा बोलतात, मी नाही ऑर्डर केला बोलतात.
रिपेअर करायला विचार.
रिपेअरमध्ये नाही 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 झालं म्हणून नवीन आला बोलला स्वतः. फायनली आमचा TV आलेला आहे घरी.
फ्रुट्स नको.
तर इकडचा TV तुम्हाला कुठे गेला, इकडचा TVचा बरोबर जसे वॉरंटी संपली तसे डिस्प्ले गेला आणि डिस्प्ले टाकून काय फायदाच नाही आहे, तर होत पण नाही, कारण तो क्रोवाला TV होता. हे गाईस, तर जो आत्ताचा ब्लॉग अपलोड करतो ना आपण, ज्या ब्लॉगमध्ये ज्या आम्ही गिफ्ट केलता ते म्हणजे किती भारी दिवस होता, तुम्ही विचार करू शकता. सकाळी म्हणजे ना SK एकदम ओके होती आणि आम्ही सकाळी गिफ्ट्स घेतलेलं मम्मी पप्पांना, SKच्या पप्पाचा बड्डे होता आणि लगेच दुसऱ्या दिवशी पण त्याच रात्री SK आजारी पडली. म्हणजे कसं ना, एवढं सकाळपासून एकदम ओके होतं. तर ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा. हा ब्लॉग जरा जुना आहे, म्हणजे SK आजारी पडायच्या पहिले, ऑपरेशन व्हायच्या अगोदरचा 2 दिवसापूर्वीचा ब्लॉग आहे, बाबांच्या बड्डेच्या अगोदरचा. सो ब्लॉग पूर्ण बघा आणि कंटिन्यू करा. हे गाईस, गुड मॉर्निंग, कशा आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mr.
Mr Sandy and Mrs Komal.
Sandy and Mrs. Komal. आजचा ब्लॉग ना खूप स्पेशल असेल आणि माझ्यासाठी खूप भारी असेल आणि इमोशनल पण असेल थोडाफार माझ्यासाठी, कारण मी माझ्या विचार केला का लाईफमध्ये काही ना काही म्हणजे नाही का आपल्याला एवढे पॅरेंट्स मुलींना स्पेशली एवढे मोठे करतात, खर्च पाणी करतात, शिकवतात आणि लग्न झाल्यावर ना आपण काय काय आता खूप चांगली सॅलरी असते, कमवतात, पण आपण कधी असं विचार करतो, कोणी कोणी देतात पण. आणि मला ॲक्च्युली असं स्वप्न होतं माझं लग्नाच्या आधीच मी जॉब करून माझ्या मम्मी पप्पांना काहीतरी असं गिफ्ट द्यावं का त्यांना चांगलं वाटलं पाहिजे, त्यांच्यासाठी ते किती छोटा असो किंवा मोठा असो. पण आम्हाला ते जमलं नाही आणि मला ह्यांनी सपोर्ट केला का तू कर म्हणून, मी आहे तुझ्यासोबत. आणि कोणाकोणाचे नवरे असे बोलतात पण म्हणजे असं की नको देऊस म्हणून, काय तुझी सॅलरी आहे, आमच्याच घरी आली पाहिजे असं. पण माझी सासरकडची एवढी चांगली लोकं आहेत का म्हणजे कोणाचं असं थिंकिंग नाही का तू दिलंच नाही पाहिजे असं नाही तसं नाही. ते स्वतः बोलले तू तुझी तू कमवतेस, तुझ्या तुझ्या ह्याच्यामध्ये तू गिफ्ट दे म्हणून. तर चला मग आजचा ब्लॉग असेल तो म्हणजे स्पेशल गिफ्ट देते मम्मी पप्पांसाठी, त्यांच्या घरासाठीच. मम्मीचा बड्डे पण येऊन गेला, काही घेतलं नाही आणि पप्पांचा पण आता येणारच आहे. तर विचार केला दोघांचा मिळून काहीतरी एक गिफ्ट घेऊया, मोठा असा गिफ्ट घेऊया आणि फर्स्ट टाईम लाईफमध्ये घेते. मी यांच्यासाठी खूप गिफ्ट घेतलेले आहेत आणि आता मम्मी पप्पांसाठी एक घेऊया स्पेशल आणि खूप स्पेशल असेल आज. त्यांचं रिॲक्शन पण बघूया काय असेल.
तर चला मग काय असेल थोड्या वेळाने तुम्हाला समजेलच, आता नाही सांगणार, नंतर सांगणार.
तर आता आम्ही जस्ट ब्लॉग अपलोड करतो. कालचा ब्लॉग आम्ही आता ना आमचा टाईम कसा झाला म्हणजे गाईस, कधीतरी 12 वाजता ब्लॉग येईल, नाही नाही जमलं 12 वाजता रात्री बाबू झोपला लवकर तर 12ला रात्री एडिटिंग करून ब्लॉग सकाळी 12ला टाकतो.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
आणि नाहीतर आणि बाबू कधी कधी झोपतच नाही, 2 तास त्रास देतो. आणि त्याच्यामुळे मग आम्ही काय केलं म्हणजे का टाईम चेंज केला, कधी कधी 12 नाही तर 4 या दोनपैकी आमचे ब्लॉग अपलोड होतच जाईल. तर आता जस्ट 4 वाजले, 4 वाजता ब्लॉग अपलोड केलेला आहे, तर तो पण ब्लॉग बघा कालचा. आणि खूप सारे सपोर्ट करा, खूप मस्त कमेंट करा, thank so much, love you, असं सपोर्ट करत राहा. तर SK नाही, SK जिच्या पैशामध्ये गिफ्ट घेणार आहे मॉम डॅडला, चांगलं वाटतं मला घ्यावं असं सर्वांच्या घरी म्हणजे पोरींनी घेतलंच पाहिजे. आईवडिलांशिवाय काहीच नसतं या जगामध्ये. आईवडिलांनी छोट्यापणीपासून तेवढं मोठं केलं आपल्याला. आता आम्हाला समजतं, आता आम्ही मॉम डॅड झालो आहे तर आम्हाला समजायला लागलं कसं असं आई आणि वडील कसं आपल्याला सांभाळतात, छोट्याचे मोठे करतात. आईचं तर खूप जास्तच काम असतं, पण वडिलांचं पण तेवढंच काम असतं.
आणि खरं
वडील पण बाहेर जाऊन तेवढं कमवतात, मेहनत करतात पाना पावसामध्ये सर्व, म्हणजे व्यवसाय, कोणाचा बिझनेस, कोणाचा धंदा, कोण साधं लेवल, वरची लेवल, असं सर्वांचं अलग असतं, पण मेहनत ती मेहनत असते.
ते पण घर दोघांवरच चालतं ना.
हां
तुमचं काम वेगळं असतं, बाईचं काम वेगळं असतं, पण सेम मेहनत असते दोघांची.
हां.
आमच्या घरामध्ये असं तुमचं बाहेरची मेहनत असते आणि बाहेर पण सोपं नाही. असं पावसामध्ये काय मेहनत करणं काय सोपं नाही आहे. गाडीवर फिरणं. आता मला कुरिअर द्यायला एक माणूस आलेला, पूर्ण भिजलेला होता, पण त्याच्या हातामध्ये एवढे बॅग होते का त्याचा अजून कुरिअर पोचवायचे. म्हणजे असं नाही का पाऊस आहे बाबा आज जाऊन दे, नाही देऊ शकत, पण नाही, त्यांची कामं थांबत नाही.
पण तुझी स्किन लय चमकते.
सनस्क्रीन, फक्त सनस्क्रीनसाठी मी कधीच फाउंडेशन फक्त काल
गाईज मेकअप नाही केला का? सनस्क्रीन ही त्या एसकेच्या चेहऱ्यावर लय भारी सूट होते आणि मस्त वाटते, खरंच चांगली वाटते. तुम्हाला पण सनस्क्रीन पाहिजे असेल तर तुम्हाला नक्कीच ॲड्रेस सांगेल. आणि मॉडेल हे बघा, झुम्मर आज चमकतं, फक्त झुम्मर आणि लाईट लावलेली. तर आता मी पहिले माझी प्रोटीन पिली आहे, सर्व झालं आमचं. आता मी पाळणा घेऊन चाललो बाहेर आणि आज सॅटर्डे, तर आज SKच्या घरी जाणार आहे आम्ही. आणि आता मंदिरात पण जायचं आहे, बजरंगबलीची आंघोळ झालेली आहे. डायरेक्ट तिला 2 दिवस जिम बंदच आहे आमची.
थोडं ना म्हणजे थोडं असं पप्पा असे टेन्शनमध्ये आहेत आमचे, थोडंसं फायनान्शियल प्रॉब्लेम चालू आहे घरी, त्याच्यामुळे मी विचार केला काहीतरी आपण गिफ्ट देत.
काय हां
नेहमी ते मला देत असतात, म्हणजे आत्ता आमचं लग्न होईपर्यंत कितीतरी.
हां येईल ह्याच्यावर पण काय प्रॉब्लेम चालू आहे ह्याच्यावर पण नक्की पुढे ब्लॉग येईल.
हां
जर आम्हाला सपोर्ट चांगला भेटला तर, म्हणजे सपोर्ट तो आपला यूट्यूबचा सपोर्ट नाही, ते जरा काय प्रॉब्लेम झाला ते नीट सॉल्व्ह झालं तर ठीक आहे, नाही येणार. आणि सॉल्व्ह नाही झालं तर मग त्याच्यावर पण यूट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. खूप डेंजर. याचा बाप्पा सर्वांना सुखात ठेव आणि सर्वांची इच्छा पूर्ण कर. जय बजरंगबली, गणपती नमः.
कधी सांगायचं माहिती का आपण?
तर आता SK येते खाली, दरवाजा बंद करून, म्हणजे बाबा आहे घरामध्ये, खेचून येते. आणि आता आपण जाणार आहे बाहेर, त्या मॉलमध्ये जाऊया. म्हणजे इथे रिलायन्स आहे, तर रिलायन्समध्ये जाऊ, तिकडे वस्तू बघूया, तिकडे भेटेल. आणि आता ऑगस्टचा महिना चालू आहे ना.
29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back.
I love is my Thar. तर बरेच जणांचा ड्रीम आहे थार आणि माझा ड्रीम आहे थार. आणि माझा सर्वात पहिला ड्रीम आहे तो म्हणजे is BM. लाईफमध्ये इथे उभी, याच बिल्डिंगेत उभी करेलच मी पण BMW. Successful झालो तर लय मोठं ड्रीम आहे आपलं, होईलच कधी ना कधी सक्सेसफुल, एवढं काय नाही.
तर सर्वांना अडचण येत असते, त्या अडचणमध्ये सर्वांनी निघायचं असतं. तर आता आपण पण निघूया. आणि एसके आली आहे, काय बोलते एसके? आज वातावरण लय भारी आहे आणि हवा लय मस्त सुटली आहे, थंड थंड वाटतं. असं वाटतं कुठेतरी घाटात जाऊन बसावं, रिलॅक्स. टायरावर बसून बस तुम्ही, चालवतो गाडी. तर हिला मी काहीच बोललो तर बोलली इथं ऑफर असेल बोललो, तर ही बोलते नसेल बोलते. काय
आम्ही बघत होतो का आता ऑगस्ट महिना चालू आहे आणि ऑफर चालू असतात ना म्हणजे 15 ऑगस्टपर्यंत.
हां हां,
तर बोलली घ्यायचं तर ऑफरमध्ये चांगलं मिळेल, पण इथे काहीच ऑफर दिसत नाही. तुला माहिती आहे कोणाचं? बोलले अंबानीचा इथे ऑफर नसेलच, कारण अंबानीने कसं आता लग्नामध्ये एवढा खर्च करून ठेवला का आता आमच्याकडनंच इनडायरेक्टली काढेल तो, तर तो काय ऑफर देणार आहे आम्हाला.
चला मग असेल असेल तर जाऊन तर बघू ना. तो टीव्हीवर 20,000ला मोठा टीव्ही.
गाणं लागलंय. कोणता घ्यायचं?
डीजे वाजवायला चाललो आता आम्ही जोरामध्ये. तर आपण जे गिफ्ट होतं ते घेतलेलं आहे फायनली. आता डीजे बघतोय सोसायटीसाठी.
यांच्यामधलाच एक टीव्ही घेतलाय, तो तुम्हाला घरी अनबॉक्सिंग केल्यावरच समजेल. कमेंटमध्ये सांगा कोणता असेल.
ते याचं कारण ते पण तुम्हाला पुढे सांगतो. गाडीमध्ये आता आवाज जास्त होतोय.
आणि हे घेतलं हे म्हणजे आमच्या सोसायटीसाठी हवं आहे, तर यांना सांगितलं, तर बघूया आता सोसायटीसाठी स्पीकर.
हाय मारी हाय मारी.
सगळं पेमेंट सगळं झालेलं आहे. आधी बोलले आम्हाला का काय बोलले कार्डवर डिस्काउंट, आणि आता होतच नाही का हो? हा टीव्ही बघा ना, त्याच्यामध्ये ते व्हिडिओ बघा ना कशी आहे, पटकन बघा, बघतच राहील तुम्ही अशी व्हिडिओ.
फायनली आम्ही वस्तू घेतलेली आहे. खूप टाइम वेळच गेला आणि नंतर 5 मिनिटामध्ये झालं झालं तर झालं, आता जाऊन द्या. आता उद्या तुम्हाला बघायला भेटणार, हा ब्लॉग कंटिन्यू राहील.
क्रेडिट कार्डवर
तर उद्या घरी येईल पार्सल, घरी डायरेक्ट ॲड्रेस दिला, एसके यांच्या घरी येणार आहे. मग
खरं बोलते म्हणजे मी सगळं डाऊन पेमेंट म्हणजे पूर्ण डाऊन पेमेंट नाही केलं मुद्दामून, आधी थोडंसं डाऊन पेमेंट केलं हाफ, आणि हाफ क्रेडिट कार्डवर केलं आहे. म्हणजे कसं मंथली कट एकदम पेमेंट गायब होण्यापेक्षा थोडं थोडं कट झालं तर बरं वाटतं.
6 मंथ म्हणजे क्रेडिट कार्ड असताना जरा यूज करायचा, कारण का ना आपला पॉईंट्स पण वाढतात आणि ना सवय लागते.
हां.
म्हणजे मस्त आपण हप्ता बरोबर भरतो, पैसे नीट वापरतो.
काय माझं कसं भरपूर आहे, माझ्या अकाउंटला क्रेडिट कार्ड वापरलाच नव्हता. मला वाटतं फोनचं होता माझं थोडीसं, पण तो पण आता मिटून जाईल. आता मग मिटला का ऑटोमॅटिक मिटून गेला.
कधीच मिटला.
आणि मग आता काय आता ह्याचं क्रेडिट कार्ड किती 6 महिन्याचं तर आहे, मग होऊन जाईल लगेच. मोठं लावलं ना आम्ही जरा आता, तर होऊन जाईल. ठीक आहे चला
चला जाऊन द्या, फायनली वस्तू झाली तिच्याकडून एक.
चला मग आता जाऊया घरी. घरी तर आज प्राईस द्यायचं होतं बट नाही देऊ शकत. ते बोलले आता तर इव्हिनिंग झालं आणि त्यांची सकाळी लवकर गाडी निघते जॉईन वगैरे करायला.
उद्या जाऊया,
आणि ते बोलले घरी तुम्ही नेऊ शकतात, पण कशाला वाटतं पावसा पाण्याचा रिस्क घ्यायचा आपण आपल्या हाताने.
ते नीट पोचवेल सर्व देईल.
ते त्यांची त्यांची पॅकिंग
आणि वरून आम्ही ना त्याच्यासोबत वॉरंटी पण वाढून घेतली त्यांच्यासाठी, म्हणजे ना 5 इयरची वॉरंटी घेतली, 4 इयरची वॉरंटी वाढून घेतली आणि 1 इयर हो, म्हणजे 5 वर्षापर्यंत टीव्हीला काही टेन्शन नाही.
5 इयर्स. येस.
तुम्ही बघू शकता यांचा TV खराब झाला आहे आणि दिला तर बनवायला दिलं तर बोलतात 5-5, 6-6 हजार रुपये खर्च आहे बोलतात. TVचा लय खर्च. आमच्या पण 3 वर्षाला एक TV उडायचा नाही स्वराज?
हो ना.
आणि आल्या आल्या मम्माकडे गेला, पप्पाकडे येतेच नाही.
पहिल्यांदाच उघडा.
चल बाबू,
लकडी की काठी
म्हणा माझे पोट भरू द्या मग मी
आज नाही आला माझ्याकडे.
काठी पे
येईल.
मी पहिले एकटा आलो पाहिजे होतं, मग बघितला
घोडा,
हा, मग
होता. हट
घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा,
आला असा.
चल पिल्लू, आला शुभम आला.
दौड़ा दौड़ा.
चल बाबू, चल
जा पप्पाकडे जा, जा.
चल चल.
कारण की आले 2 मिनिटं घोंघाट टाकला गेलेलो.
एवढा मी लाईन लावलेली मटणाला आणि आज गटारी आहे तर भरपूर भरपूर गर्दी आहे. त्या लाईनीमध्ये होतो मी, मटण घ्यायला लाईनीमध्ये होतो आणि त्यात कॉल आला TV वाल्याचा. TV वाल्याचा कॉल आला का मी आलो आहे महावीरमध्ये, तर ये. मग चला आता जाऊया, पहिले सरप्राईज द्यायचं आपल्याला त्यांना बघून बघू कसं वाटतं. मग चलो let's go
अरे बापरे, कोण आलं?
गाईस. तर फायनली बॉक्स आलाय.
ते आलं काय?
हा इथे बसेल ना.
कुठे आलं? तुम्ही कसं काय आले?
तुम्ही केलता ना ऑर्डर?
नाही, मी नाही केलं.
मग कोणी केलता?
काय टाकलं का तिने?
आईने ऑर्डर केलेला.
हा,
आईने.
केवढं आहे बाबा?
काय केलं?
टीव्ही मागवलं, काय कळत नाही.
कॉलेज केलं.
पॉलिश
नाही, नवीन आणलं मी.
हा.
नवीन आहे.
पॉलिश.
नवीन तिकीट किती असेल?
काय माहिती.
काय केलं तुम्ही दोघांनी?
आम्ही नाही केलं ते.
तुला किती आहे कमन प्राईस? How many?
जरा फिटिंग आता
हा, नाही, ते असं तर आपल्याला माहित आहे ना.
मला दिसत नाही याच्यात कोण आहे.
$50.
काहीतरी.
काल त्यासाठी विचारत होती का?
पहिला किती इंच होता आपला?
32 होत वाटत.
नाही नाही, तितक्या जास्त 40 42.
मग हा 43 असेल,
43.
बरोबर असेल.
तो बोलला तो 43 देतो.
नाही,
मला
एक साईड जाऊ दे ना.
आणि तो टीव्ही काय केला मग?
तो खराब झाला, गेला, गेम ओव्हर
हा, तुला 1000 रुपये भेटतील.
ना. ते पण नाही.
तुझ्या याच्यावर मागवला काय? कितीला भेटलं?
5,000.
काय 17-18 रुपये असेल.
5,000 आता आहे.
फोडले का काय केलं याने?
गिफ्ट केलं तुम्हाला आम्ही. पिन गिफ्ट केला स्किन तुम्हाला एसकेच्या पैशामध्ये.
हं.
बोल की
कसं वाटलं गिफ्ट?
लय भारी. इकडं बघ.
मटण होय कुठे?
आपण
बरं.
पप्पांचा वेगळाच आला.
मटन.
नाही का?
कसं जेव्हा चालू होईल बघतील तेव्हा बरं वाटेल तुम्हाला.
हम्म, असं. हा ना.
चला.
मला पण नाही माहिती तर.
बर्थडे गिफ्ट.
घाबरलेले.
बर्थडे गिफ्ट बाबांचा बोलतात, मी नाही ऑर्डर केला बोलतात.
ते काय बोलतात रिपेअर करायला विचारा.
रिपेअरमध्ये नाही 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 झालं म्हणून नवीन आला बोलला स्वतः. त्या सांगितलं पाहिजे ना तुम्हाला गिफ्ट आलं.
मग तो गेला तसंच त्याला तो टीव्ही.
खराब.
चल ना मग घेऊन मग.
चला मग फ्रुट्स नको.
फायनली आमचा TV आलेला आहे घरी. तर इकडचा TV तुम्हाला कुठे गेला, इकडचा TVचा बरोबर जसे वॉरंटी संपली तसे डिस्प्ले गेला आणि डिस्प्ले टाकून काय फायदाच नाही आहे, तर होत पण नाही, कारण तो क्रोवाला TV होता. तर आता आम्ही नवीन ऑर्डर केलेला. जसं आम्ही काल मॉलमध्ये गेलो, तुम्ही बघितला ब्लॉगमध्ये. तर आता गिफ्टमध्ये ओपन होईल, उद्या लागणार आहे.
आम्ही अजून बघितलं पण नाहीये. जो डिस्प्लेला होता तो सिल्वर कलरचा होता, तो एकच पीस होता. तो बोलला तुम्हाला डायरेक्ट गोडाऊनमधनं येईल. डायरेक्ट गोडाऊनमधूनच आलेला आहे पीस. बघू आता जॉईन केल्यावरच कसं आहे. अण्णांना नाही समजत अजून काय झालं.
अण्णा कसा TV?
हा
कसं वाटलं गिफ्ट?
नटाली काय
गिफ्ट कसं वाटलं?
हे ना मस्त आहे ना. काय ते काय त्याच्यात स्पष्ट दिसेल माणसाचं
माणसाचा प्रश्न.
पिक्चर आहे ना, जणू काय माणूस आहे तिथं.
हा.
एवढी ते साईज आहे ते. हे मोठ्या हॉलला चालतात हे. आता अर्ध भिंतच गेली ना.
हा मग पप्पा आता बिग बॉस बघायला.
बहिणीने दाजीने गिफ्ट दिला तुला
अरे
रक्षाबंधनला.
ही अजून काय
मग आधीच आले.
तुझं रक्षाबंधन, पप्पांचा बर्थडे, मम्मीचा बर्थडे, पुढच्या वर्षीचा बर्थडे सगळं मिळून घ्या आता.
हो, माझं लग्न माझं लग्न तर
मला नादी नका लागू.
लग्नाचा मन.
तर मग गिफ्ट झालं सगळं.
हा, लग्नाचंच गिफ्ट.
जोमी मस्त आहे.